गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, शुभ गुरुवार. श्री स्वामी समर्थांचा वार आहे आज, दत्तांचा वार आहे, श्री स्वामी समर्थ. तर चला आज आपण बनवणार आहोत भेंडी. ही हिरवी हिरवीगार भेंडी कट केलेली आहे. त्यासाठी मी कढीपत्ता घेतलेला आहे, कोथिंबीर आणि हा लसूण. तर आपण आता फोडणी देऊयात. तर चला, भेंडीची भाजी कुणाकुणाला आवडते? भेंडी आणि बटाटा म्हणले की लहान मुलं खुश होतात, त्यांना आवडतोच बटाटा आणि भेंडी. तर चला आपण तेल टाकून घेऊया. मस्त आपण छान तेल टाकलेलं आहे, पण भेंडीला थोडं जास्तच तेल पाहिजे. तर चला तेल टाकून झालेलं आहे, आपण गॅस पेटून घेऊया. आता तेल छान ताप तापून घेऊया. मस्त आपण ना जिरे टाकणार आहोत. तुम्ही म्हणणार कढीपत्ता भेंडीत पण का? तर हो, भेंडीत पण कढीपत्ता टाकून बघा तुम्ही, खूप छान भाजी येते त्याची. आणि आज आपण भेंडीमध्ये मिरची नाही टाकणार, नुसताच घरगुती मसाला टाकणार आहोत. तशी भाजी केली ना नुसत्या घर घरगुती मसाला टाकून भेंडीची भाजी तर खूप टेस्टी लागते. तर चला आपण जिरे टाकून घेऊया. हे बघा, जिरे घेतलेले आहे, तर जिरे टाकून घेऊया. हां, तर मस्त आपण लसूण टाकून घेऊया. कढीपत्ता, आणि ही हिरवी हिरवीगार मस्त भेंडी भेंडी टाकून घेऊया. आता हे लसूण वगैरे सगळं व्यवस्थित झालेलं आहे. लाल लाल म्हणजे एवढं लाल नाही, पण असं ब्राऊन झालेलं आहे. तर आपण भेंडी टाकून घेऊया. बघा, आता भेंडी कट करून झालेली आहे, टाकून झालेले आहे सगळं. तर आता नुसतं आपण घरगुती मसाला टाकणार आहोत.
तर बघा, मी हा मसाला घेणार आहे आपल्या चवीनुसार. एवढा थोडी हळद पावडर, सॉरी धना पावडर आणि ही हळद पावडर. आता हे पूर्ण आपण भेंडी झाल्यावर टाकणार आहोत बरं का. पण आता आपलं चवीचं मीठ आणि महत्त्वाचं मीठ टाकून घेऊया. हे बघा, आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि टाकून घेतलेलं आहे. आता कमी गॅस करून देऊया. आता हिला मस्त होऊ द्यायची. पूर्ण शिजली, पूर्ण झाली की आपला हा मसाला ॲड करायचा. चला आपण आता हा मसाला ॲड केला होता तो आता आपण टाकून घेऊया. आणि ही थोडी कोथिंबीर. बघा, आपली पूर्णपणे भेंडी तयार झालेली आहे.